नमस्कार, आज आहे रविवार आणि आज आपण चाललो आहे करंजाला, उरण करंजा जेटीवर मच्छी आणण्यासाठी. चल चला बघूया जाऊन काय भाव आहे मच्छीचा आजचा, कसं काय. लवकरच निघालो आहे. गॅरी प्रॉपला आला आहे आपल्याला न्यायला, त्याचीच गाडी आहे. तो गेला ए टी एमला आला.
मग पोचायला एक तास लागला. एक पाच वाजता आम्ही पोचलो. चला बघूया काय काय मच्छी काय नाही. गर्दी तर खूपच दिसते. गॅरी आला, चला आपण जाऊ मच्छी घ्यायला.
खूप साऱ्या बोटी लागल्या धक्क्याला आणि खूप भरपूर म्हणजे भरपूर मच्छी आली आहे. सध्या सीझन आहे मच्छीचा, त्यामुळे भरपूर मच्छी येते. आणि आज रविवार आहे तर तुम्ही गर्दी पण बघू शकता, म्हणजे खूप क्राऊड आहे मच्छीला.
तिथे मावशा बसल्या त्या मच्छी कापून देतात. बघू शकता तुम्ही.
तिकडून तिकडून चल.
मोठं मोठं मच्छी कापतात बघ.
सुरमईची कशी? तीनशे किलो का? तीनशे रुपये किलो आहे.
हे अडीचशे
तीनशे रुपये किलो आहे. बघ आपल्या मोठ्या बघ, मोठ्या बघा, मोठ्या भेटल्या, मोठ्या बघ थोड्याशा. ही बघ, इथं पण आहे. ही कोणती वेगळी आहे. कसं आहे बांगडा?
हे मच्छी अडीचशे रुपये किलो आहे.
हा
सुरमई अडीचशे रुपये किलो घेतो.
कुठे
चला.
आता एकाला एकाला आज कुठं बसणार? मी नाही बसणार.
चल मग पाचशेचा वाटा आहे. दोन हजार रुपये घेतो तुला काही
बस
पटापट म्हणे.
ते काय मासा आहे काय माहित. हे टोल बघ. अरे टोल कशी आहे?
दीडशे रुपये.
मारबा बघ.
या मच्छी तरी मोठे नको मोठे मोठे हे मासे पण कशातलं मोठं एक एक हा आपण बघ आधी फिरून घ्या आता.
अजून टाइम नाही घालवला घ्यायचे आपल्याला. चल
इथं बाहेर काय अजून कशी आहे?
तीनशे रुपये.
कुठे गेला? तीनशे रुपये. तीनशे इथून तीनशे रुपये.
हा किती
बरे तीनशे बरे.
घे तीनशे
हम्म कशाच भाज्या
ही पण का कधी वेळ
ते वेगळे आहे त्यांचा. अजून नारबा कसा आहे?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये. आणि शकला
एक किती एक किती बसेल रे म्हणे ही
अजून किती होईल एक अंदाज? सातशे आठशे ग्राम होईल ना? सातशे आठशे ग्राम होईल.
ते मोठी पडू
आठशे नऊशे ग्राम झाले. नऊशे ग्राम झाले. नऊशे नऊशे ग्राम होईल.
किती
आहे ना बघू तर करू नव्हतं.
पटकन
हे तर हलवा आहे.
तीनशे रुपये किलो.
कसे आहे?
तीनशे. मावशी काही कमी कर.
हे पण झालं असतं. कसे आहेत सुरमई? कसे आहेत? तीनशे. काय घेतो घेता? हा
पाच किलो काय
होईल पाच किलो. चार चार पीस बसतील.
तीन त्रिक नऊ.
सुरुवातीला एवढी मच्छी नव्हती, आता लय मच्छी येते, लय म्हणजे लय.
हा तीन चौक बारा, तीन पाचशे पंधरा ना, पंधराशेची भरपूर.
हा
सहा किलो देऊ
हलवा कसा विचार? आई कसा हलवा? चारशे रुपये. कसा हलवा विचारला का
हो? हलवा कसा?
दादा? चारशे. किती घ्यायचे?
दोन किलो ना.
बोल बोल.
बघू चल तिकडून जाऊन येऊ, फेरी मारून आणि मग इथं घ्यायला येऊ. त्या बाऱ्या आणि त्या तिथल्या बाऱ्या आणि त्या बल आणलं बल आणलं बल
घेतो लगेच पटपट, काम आहे आपल्याला.
या इथंच या आला मच्छी नाही आला. इथं स्वस्त सकाळ सकाळ स्वस्त वाटतं इथं असं आहे. काय नाही तेवढी ते तोच भाव असणार आहे इथं पण त्याच.
या म्हणजे
राजू माकोल कशी आहे? बारके आहे
दोनशे वाली एक किलो घेतली.
तो मासा वाचला मोठा मोठा. बघू तर घेत घे.
इथेच घेऊ तर इथे घ्यायची.
आपल्याला कोलबी सफेद नाही भेटणार ते कुठं भेटली शक्यता कमी आहे.
फिरापेक्षा फिरापेक्षा
सफेदची सफेद कोलंबीची शक्यता कमी आहे, लालच भेटेल.
फिरापेक्षा जरा मग मच्छी दिसते ना बारीक.
हा घे चल बघूया.
पाच किलो करू ती एक आला.
लयच गर्दी इथं मच्छी. तिथे वजन करून आण. राहू दे की बरं, बघून घेऊ की आपण एवढं काय चेक करून घेऊ. नाही टेन्शन. हा मग
पांढरे बरोबर.
त्याच्यावर वजन कर. हम्म अजून एका टाकायला
चार किलो,
चार शंभर आहे. पाट पाठीचं वजन होईल ना बरं तुमचं कधी?
चार शंभर
नाही मायनस नाही, झिरो आहे.
नाही शून्य होता. दोन चार
टाका चला.
काय म्हणता?
शंभर ग्रॅम कमी आहे रे, पाठीचं दोनशे ग्रॅम वजन आहे ना.
ते तो बारका काढा, एक मोठा टाका त्यात. मला तरी बरं होईल. हे काढा, ह्यो टाका मोठा, दोन्ही काढा.
ते बघ एकदा वजन करून ना टाक.
टाका
हा
काढायचं, ह्यो काढा.
हा ओके, आता बरोबर झालं, बरोबर झालं का आता?
किती आलं? बाराशे ना?
बघ किती होणार.
किती झाले याचे? बाराशे.
स्वस्त आणि ते पण का तीनशे रुपये किलो का? पोपट कसा आहे? त्यांचा आहे का? मामा घर चार चारशे आहे. दादू टोल कशी आहे? टोल कशी आहे? किती होतं बघा एक. किती होतं बघा, किती होतं बघा एक.
दादा देताय का पाचशे रुपये देता का ते
घेतले सुरमई घेतले.
दादा घे तो पण नाही येणार बोल ना ते.
किती नाही बस झाले. किती आहे? किती किती रुपये?
मी विचारते थांबते नाही येणार.
अडीचशे. मावशी कशा आहेत चिंबोऱ्या? आणि ही अंड्याची आहे का? तांब आहे तांब. भरपूर म्हणजे भरपूर वेगवेगळ्या प्रकारची मच्छी आहे. खूप सारी मच्छी आहे. सुरमई, हलवा आहे, बोंबील आहे, मांदेली आहेत, बागडा आहे, नारवा आहे, लाल मासा आहे मोठा. जिताडी पण भेटली बघायला आपल्याला, सकला आहे. खूप म्हणजे खूप खूप प्रकारची मच्छी आहे. जर तुम्हाला घ्यायची असेल तर नक्की या करंजा जेटीला भाव करून घेऊ शकता. किलोच्या भावात पण भेटते आणि पाटीवर पण भेटते. जशी हवी आहे तशी तुम्हाला भेटते.
आमची इथे मच्छी चालू आहे कापायची, आमची अजून झाली नाही कापून. मच्छीवर सर्व घेतली आहे, सुरमई घेतली, हलवा घेतला आणि एक टोल घेतली आहे घरी नेण्यासाठी. कापून पण भेटेल. तिथे मावशा बसल्यात कापण्यासाठी. यांच्या किती पडल्या बघ मोठ्या छोट्यांच्या दहा पडतील.
मग अरे ती बघ, ती मोठी घेतली चारशे वाली, तिच्या पोटा कसला मोठा मोठा पडला.
कसले मोठे पडले ना तेच.
हा ती त्याला त्याला एक टाका लावली मोठी टाक भर.
हा मोठ्या पडल्या, त्याच्यामधनं मोठे टाका लावले आमचे. चला आपण बर्फ आणला जाऊन तिकडून, बर्फात टाकली मच्छी.
बरं आहे
याच्यात पण आहेत. आणि घरी नेण्यासाठी घेतले आपण.
त्याचं कसला मासा आहे ह्यो? कसला मासा?
तो लाल मासा आहे, तांब आहे ती, तांब.
ताम ताम ती बाकीच्या ताम वेगळ्या दिसते, ही वेगळी दिसते.
हा हम्म ही वेगळी तांबच बोलतात तिला.
हा हा ताम खायला भारी लागतं म्हणे.
हम्म चांगलं लागतं. इथे भरपूर साऱ्या मच्छीवाल्या बसल्यात कापण्यासाठी. मावशा तीस रुपये किलो आहे. आपली आहे. इकडे हलवा आहे,
हा
इकडे सुरमई मस्त मोठ्या पडल्या.
गाडीत नको भरते. चले बाबा, पनवेलला जायला लागले बा. चलो चल, जाऊ नको.
अरे चल चलो जरा.
चल रे बाबा पनवेल.